मुखी हरीचे नाव घेत पंढरीचे जे वारकरी आहेत ते गेल्या काही दिवसांपासून आता पंढरीच्या दिशेने चाललेले आहेत. आपण आता सध्या अहिल्यानगरच्या महामार्गावर आहोत. अहिल्यानगरच्या शहराच्या या ठिकाणी आता शहरामध्ये संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची जी दिंडी आहे ती काही क्षणामध्ये अहिल्यानगर शहरामध्ये दाखल होणार आहे. या दिंडीचे जे अध्यक्ष आहेत, देवस्थानचे अध्यक्ष आहेत, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं काय त्यांनी नियोजन केलेलं आहे, वारीचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे? वारी
रामकृष्ण हरे. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचे आज अहिल्यानगरमध्ये आगमन झालेले आहे. अहिल्यानगर येथे प्रशासनाने अतिशय चांगली सुविधा दिलेली आहे. पा, पालखी तळावर मंडप असेल, पाण्याची सुविधा असेल, वॉटरप्रूफ हॅलो मोबाईल टॉयलेट्स असेल, आता इत्यादी अनेक सुविधा शासनाने पुरवलेल्या आहेत. या प्रशासनामधील कलेक्टर साहेब असतील, आयुक्त साहेब असतील किंवा पोलीस प्रशासन असतील, यांचा पण आमच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभाग आहे. अतिशय आगळा वेगळा असा हे सोहळा संपन्न होत आहे.
या वारीमध्ये एकूण किती वारकरी सहभागी झालेले आहेत, यांचं सगळ्यांचं नियोजन आपण पंढरपूरपर्यंत कसं केलं जातं, यांचं मुक्कामाची व्यवस्था कशी केली असते, प्रशासनाकडून याचं सहकार्य कसं आहे?
या आमचा जो हा पालखी सोहळा आहे हा तो एकूण सव्वीस दिवसांचा हा पालखी सोहळा आहे. परंपरेप्रमाणे नाशिक, अहिल्यानगर आणि सोलापूर असा तीन जिल्ह्यातून हा सोहळा जातो. नग अहिल्यानगर या जिल्ह्यात जास्त असा हा प्रवास आहे आणि परंपरागत पद्धतीने येथे चांगलं स्वागत केलं जातं. प्रशासनामार्फत असेल किंवा संस्थांमार्फत असेल, चांगलं नियोजन केलेलं आहे.
नक्कीच आपल्यासोबत महाराज देखील आहेत, आपण महाराजांशी बातचीत करूया. नेमकं काय नेमकं त्यांचं नियोजन आहे, आपण या सगळ्या संदर्भात मध्ये महाराजांची बातचीत. महाराज, आपण गेले काही दिवसांपासून आहे, आज बारा मुक्काम जो आहे तो डोंगरगणमध्ये झालेला आहे, आता आपण अहिल्यानगर शहरामध्ये दाखल होत आहे, काय सांगाल?
सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा अहिल्यानगर या क्षेत्रामध्ये आला आहे. एक सर्व वारकरी भाविक अत्यंत आनंददायी आणि सुखदायी आहेत, कारण की दोन दिवस पाऊस लागला, पण आता पाऊस नसल्या कारणाने प्रत्येकाचा प्रवास हा चांगला होत असतो. त्याचप्रमाणे सद्गुरू निवृत्तीनाथांबरोबर चालणारा जो समाज आहे, ऊन वारा पाऊस याची कुठल्या प्रकारे चिंता न करता, विशेष म्हणजे वारकऱ्यांच्या बाबतीत एक गोष्ट सांगू इच्छितो की वारकरी वारकरी हा कुठल्या प्रकारे निमंत्रणाची वाट बघत नाही, मानपान बघत नाही, विना निमंत्रण या वारीमध्ये आपण या ठिकाणी दाखल होत असतो आणि निवृत्तीनाथांच्या समवेत वारी घडावी विशेषतः वारकऱ्यांचा अनुभव मला असा आला तेरा दिवसामध्ये, अनेक वारी झाल्या, पन्नास असेल साठ असेल, पण ती वारी कोणी कोणाला सांगत नाही. का तर माझी देवाकडे जी वारी आहे ती रुजू व्हायला पाहिजे, म्हणजे ते मोजत पण नाही. अशी असलेली जी श्रद्धा आहे तो असा अथंग जनसमुदाय वारकरी निवृत्तीनाथ महाराजांच्या समेत चाललेला आहे.
या वारीमध्ये यंदा किती वारकरी सहभागी झालेले आहेत?
यंदा वारकरी साधारणतः यंदा पाऊस लवकर पडल्यामुळे आमच्या नाशिक परिसरामधली जेवढी जेवढी मंडळी आहे, सगळी वारकरी भाविक आहे, ती सर्वांचं पेरणी वगैरे सर्व झाल्या असल्या कारणानं बरीचशी वारकरी म्हणजे साधारणतः पन्नास ते साठ हजार भाविक आज आतापर्यंत सहभागी आहे. पण उद्या सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी सोहळा आहे आणि या समाधी सोहळ्यामध्ये आपण उद्या नगर सोडतात एक लाखाच्या दरम्यान वारकरी निवृत्तीनाथांच्या वारीत रुजू होत असतात.
समाधी सोहळा हा गेल्या काही दिवसां वर्षांपासून अहिल्यानगर शहरात साजरा होतो. समाधी सोहळ्याचे काय वैशिष्ट्य असतात, कसं साजरा केला जातो?
संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी ही त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. पण निवृत्तीनाथांचा जो पालखी सोहळा जो आपण आषाढ आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपण पंढरीकडे प्रस्थान करत असताना पालखी ही निवृत्तीनाथांची अहिल्यानगर इथं आहे. अनेक दिवसाच्या परंपरेने हा समाधी सोहळा अहिल्यानगर या ठिकाणी होत असतो आणि त्याचबरोबर वारकऱ्यांची एक अस्मिता आहे. समाधी सोहळा दोन ठिकाणी साजरा होतो. नाशिककडची ज्याला शक्य होत नाही ती वारकरी त्र्यंबकला जातात आणि जी त्र्यंबकला जे आपली वारी सोबत जे असणारी ती समाधी सोहळा पालखी समवेत पादुकांच्या समवेत साजरा करतात. आणि निवृत्तीनाथ महाराज विश्वाचे गुरु आहे, ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु तर आहेच, पण विश्वाचे संपूर्ण विश्वाचे गुरु आहे. आणि इतकं मोठं दानशूर व्यक्तिमत्व ना भूतो ना भविष्य असणारे निवृत्तीनाथ महाराज स्वतःचा शिष्य मोठा व्हावा यासाठी प्रयत्न करणारे माझे दीनदयाळू माझे निवृत्तीनाथ महाराज, तो सर्वोपकारी समर्थू, तो निवृत्ती असू, याप्रमाणे निवृत्तीनाथ महाराजांचा महिमा सांगितला जातो.
यंदाच्या पालखीचे अश्वाचा मान कोणाला मिळालेला आहे?
यंदाच्या अश्वाचा मान आपले दर प्रतिवर्षाप्रमाणे संजूभाऊ तांबे हे आपल्या या आडगाव शहरामध्ये असतात. त्यांचे दोन अश्व असतात, एक देवाचा अश्व आहे आणि एक स्वाराचा अश्व आहे. त्याचबरोबर तीन बैलजोडी यंदा आपण या पालखी सोहळ्यासाठी आपण नियोजित केलेले आहेत. त्यामध्ये आमच्या नाशिक भागामधील त्र्यंबकेश्वर येथील एक आहेत, येवला तालुक्यातली एक आहे आणि एक मातुरीची म्हणून अशा तीन बैलजोड्यांचा समावेश या पालखी सोहळ्यात केला आहे.
नक्कीच महाराज, आता आषाढी एकादशी आलेली आहे, या सगळ्यामध्ये वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने काय काय भूमिका घेतलेल्या आहे, कोणते पावलं उचललेले आहे?
संस्थांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय असतील, डेप्युटी सीएम असतील यांच्याशी आमच्या ज्या बैठका झाल्या, ज्या मागणी आम्ही दरवर्षी केल्या, मागच्या वर्षी अहिल्यानगर प्रशासनाने प्रस्ताव पूर्तता न केल्यामुळं अहिल्यानगरचा जो तेरा दिवसाचा प्रवास आहे त्या ठिकाणी एकही सुख सुविधा मा वारकऱ्यांच्या करता झाल्या नव्हत्या. पण सुदैवानं सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब असतील, यांच्या यांच्या माध्यमातून या ह्या सुविधा ह्या वारकऱ्यांकरता यंदाच्या वर्षी तेराही दिवसाच्या मुक्कामाकरता उत्तम अशा उपाययोजना करण्यात आलेल्या आहे.
नक्कीच प्रशासनाकडून जे आहे ते आता उपाययोजना आहे त्या पूर्ण केलेल्या आहे. निवृत्तीनाथ महाराजांची जी दिंडी आहे ती आता अहिल्यानगर शहरात प्रवेश केलेला आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.